मार्गदर्शक गुरुवर्य माननीय श्री भरतजी पसंगे शिवराज धुमाळ हा सुरू करा कुस्ती भरतजी पसंगे त्याचबरोबर श्री श्री प्रशांत जी मैड विशालजी वरपे धनंजयजी तोडकर धनंजयजी गावडे राजेंद्रजी वारघडे प्राध्यापक जितेंद्रजी थिटे बाबा इनामदार महादेवजी साकोरे सुनीलजी पिंगळे श्री भानुदासजी पराड सर्व पत्रकार बांधवांचं सुद्धा या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत मनपूर्वक स्वागत चेअरमन सुरेश गावडे आपलंही शुभ आगमन झालेलं आहे आपलंही या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत उद्योजक राजेंद्रजी थिडे आपलंही या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत मनपूर्वक स्वागत त्याचबरोबर हलगीवाले वाद्याच्या माध्यमातून या कुस्तीला रंगत आपण भरत आहात आपला आपण सर्वांचं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत आणि संपलेले कशा कुस्तीमध्ये ब्लिक पैलवान ओम ओमप्रकाश ढवळे वडगाव साई विजय सचिन थोरात रामलिंग पहिला पुकार बघा